शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रीनीर ब्रश कटरच्या मदतीने आपली फळबाग, फुलबाग यामध्ये आपल्या झाडांची छाटणी कशी करू शकतो याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला मी देत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपला ऐंशी दाताचा ब्लेड सुद्धा जोडलेला आहे आणि आपला तुती ब्लेड सुद्धा जोडलेला आहे. हे तुतीचं पीक आहे, कशा प्रकारे हे छाटणी करते बघू शकता शेतकरी मित्रांनो. सहा ते सात लोकांचं काम हे एकटं मशीन आपलं करतंय, agrineer brush cutter side pack. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन मॉडेल आहेत, साइड पॅक आणि बॅक पॅक. यामध्ये आपल्याला कोणतं सोपं जातं ते मशीन आता तुम्ही घेऊ शकता आपल्या ॲग्रीनीर कंपनीकडून. शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपल्याला अतिशय रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याची किंमत, याची स्पेसिफिकेशन यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन मध्ये ते लिंक देतो, ती व्हिडिओ आपण नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत आपल्याला तीन अटॅचमेंट फ्री मध्ये मिळतात. यामध्ये नायलॉन ट्रिमर, तुटी ब्लेड आणि आपला ऐंशी दाताचा ब्लेड. तिन्ही अटॅचमेंटचा लाईव्ह डेमो तुम्हाला त्या डिस्क्रिप्शनच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो, त्या व्हिडिओमध्ये हा संपूर्ण डेमो आम्ही घेतलेला आहे. याचा लाईव्ह प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. सोबत त्याची किंमत सुद्धा सांगितली आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये ब्रश कटरच्या मदतीने आपल्या शेतातील सर्व कामे, जसं की आपलं गवत कापणी, गहू कापणी, जे उभे पीक आहे ते कापणीसाठी हा ब्रश कटर चांगल्या प्रकारे काम करतो. यामध्ये बऱ्याच प्रकारचे आपले अटॅचमेंट आहेत, आपल्याला हवी ते अटॅचमेंट आपलं लावून आपल्या शेतातील काम करू शकता. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या सहाय्याने आपला वेळेची बचत, पैशाची बचत, श्रमाची बचत आणि आपल्या शेतकऱ्यांची मदत, अशा प्रकारे हे मशीन आहे ते आपल्याला हाय क्वालिटी, लो कॉस्टमध्ये हाय क्वालिटी देणारं हे मशीन आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन मॉडेल येतात, साईड पॅक आणि बॅक पॅक. हे आपलं फोर स्ट्रोकचं मॉडेल आहे. फोर स्ट्रोक मॉडेल असल्यामुळं आपलं फायरिंग स्मूथ आहे, चालवायला अतिशय सोपं आहे आणि आपल्या काही मिनिटांमध्ये आपण शेतातील काम हे सहजरित्या करू शकता आपल्या ॲग्रीनीर ब्रश कटरच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपले परवाच हे कस्टमर आलेले, आपले परवाच आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या कंपनीला भेट दिली आणि त्यांनी आपल्या शेतामध्ये याचा लाईव्ह डेमो घेऊन त्यांनी हा शेतकरी मित्रांनो बघू शकता हा व्हिडिओ त्यांनी घेतलेला आहे. यामध्ये आपल्या झाडांची छाटणी कशा प्रकारे त्यांनी केलेली आहे याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपल्या शेतामध्ये तुम्ही चालवू शकता. आपल्या शेतामध्ये कापणीसाठी हे मशीन चांगल्या प्रकारे काम करतंय. आठ लोकांचं काम एक मशीन हे करतंय. यामुळे आपल्या वेळेची बचत, पैशाची बचत, श्रमाची बचत सुद्धा होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे ब्रश कटर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि आपलं मशीन आज बुक करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन सुद्धा बुकिंग करू शकता आणि तुम्हाला जर कंपनीला भेट द्यायची असेल तर तुम्ही कंपनीला भेट देऊन सुद्धा लाईव्ह डेमो घेऊन आपलं मशीन बुक करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या ॲग्रिकल्चर विथ ॲग्रीनीर या युट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.